सर्वच पक्षाचे उमेदवार खूप स्ट्रॉंग आहे आणि नगराध्यक्ष कोण होईल हे तर आपण सांगू नाही शकत. जनता काय करते, पण जनतेने विकासाला पाहून मतदान करायला पाहिजे.
जर आपलं हे इन्कमचं साधन आहे म्हणून जर तो या क्षेत्रात येत असेल तर मला असं वाटते त्याच्याकडून समाजाची आणि शहराची सेवा होणार नाही.
सुधीर भाऊ डेफिनेटली सुधीर भाऊच असतो, कारण की त्यांचं कार्य आहे, तळागाळातला माणूस आहे, जमिनीशी जुळलेला माणूस आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता होऊ घातलेल्या आहे आणि अशातच नगराध्यक्ष कोण होणार वर्धेचा यासाठी काही जनता आपल्या सोबत आहे, आपण त्यांचे मत जाणून घेऊया. दादा, काय वाटतं नगराध्यक्ष कोण होणार?
बघा, सध्या तर सर्वच पक्षाचे उमेदवार खूप स्ट्रॉंग आहे आणि नगराध्यक्ष कोण होईल हे तर आपण सांगू नाही शकत. जनता काय करते, पण जनतेने विकासाला पाहून मतदान करायला पाहिजे.
याआधी जे नगराध्यक्ष होते त्यांनी आतापर्यंत जी कामं केली आहे त्याबाबत संतुष्ट आहात का? याबाबत काय
ठीक आहे, काही प्रमाणात चांगले काम आहे, पण तरी सुद्धा बराच विकास हा थकीत राहिलेला आहे. म्हणून आता तरी जे नवीन लोकांना संधी लोकांनी द्यायला पाहिजे.
सांगा. नक्की वर्धेचा विकास झालेला आहे का याबाबत काय सांगा.
नाही, काही विकास नाही झालेला आहे वर्धेत, वर्धा व्हायचा आहे. पण आता नवीनला चान्स मिळाला पाहिजे.
नगराध्यक्ष कोण होईल आणि काय विकास व्हायला पाहिजे वर्धेत?
वर्धा गटर लाईन जी झाली आहे वर्धेला एवढा पैसा वाया गेलेला आहे, तर त्याच्याबद्दल लोक विचारत आहे. जनमानसांच्या प्रश्नाला या म्हणजे एस्टॅब्लिश गव्हर्नमेंटनी उत्तर द्यायला पाहिजे. आणि माझी डिमांड आहे की प्रत्येक वार्ड किंवा प्रत्येक जे काम होणार आहे त्याचं एस्टिमेट पहिले लोकांना दाखवायला पाहिजे, त्या एस्टिमेट प्रमाणे काम होत आहे की नाही हे चेक करायला पाहिजे. आणि वार्ड मेंबरला 30,000 रुपये महिन्याचे इन्कम द्यायला पाहिजे, पण त्याच्या भ्रष्टाचारावर अंकुश लागायला पाहिजे. कारण की वार्ड मेंबर हा जर आपलं हे इन्कमचं साधन आहे म्हणून जर तो या क्षेत्रात येत असेल तर मला असं वाटते त्याच्याकडून समाजाची आणि शहराची सेवा होणार नाही. त्यांनी इन्कम सोर्स म्हणून याच्याकडे न पाहता त्यांनी आपलं हे कर्तव्य आहे आणि ज्याचं याच्यावर पोट आहे त्यांनी या क्षेत्रात येऊ नये असं मला वाटते. आणि लोकांनी त्या गोष्टीला न्याय द्यायला पाहिजे, कारण की प्रत्येक अपेक्षा गव्हर्नमेंटकडून आणि मतदाराकडूनच जर होत असेल तर तुम्ही सामान्य नागरिक म्हणून तुमचं काय कर्तव्य आहे हे सुद्धा स्वतः तपासून पाहायला पाहिजे. विकासाच्या नावावर भ्रष्टाचार आता लोक त्रासून गेले आहे आणि कंटाळून गेले आहे आणि लोकांची मानसिकता अशी झाली आहे की विचारायचं तर विचारायचं कोणाला, निगरगट्ट म्हणतो ना आपण की आपल्याला हे सगळं माहीतच आहे की इथे आता आपण या चौकात आहे, पहिले सुद्धा इथे हे आपले लाईट लागले होते कशाचे, ट्रॉफिकचे, आता पुन्हा नव्याने लागले, पण कुठेही नियम नाही आहे की केव्हाही बंद होते ते, केव्हाही चालू होतात. लोकांना अवेअरनेस कसं जाणवेल आणि तुम्ही मग त्याची चालान फाडाल.
म्हणजे ह्या गोष्टी आणि कचऱ्याचं निर्मूलन होणं खूप गरजेचं आहे. जिथे तिथे स्वच्छतेच्या नावावर तुम्ही विकासाचा पडदा त्याच्यावर टाकून तुम्ही स्वच्छतेकडे दुर्लक्ष करत आहे आणि हे सगळे लोक उघड डोळ्यांनी पाहत आहे. शीतल मंगल कार्यालयाच्या मागे तो त्या गड्ड्यात पडून मृत्यू पावला, त्यावर सुधीर भाऊंनी तिथे आंदोलन केलं होतं. पण जनसामान्य ज्यांचं सरकार आहे ते कुठेही असा जॉब विचारताना दिसत नाही आणि तुम्ही जॉब डुप्लिकेट विचारता, त्याच्यावर तुमचं ऍक्शन कधीही झालेलं नाही आहे. किंवा ही गटार योजना झाली तर याचं का झालं, लोकांना कोण सांगणार आहे याच्या बाबतीत? 100-100 कोटी म्हणजे आमचा टॅक्स पेयरचा पैसा आहे ना हा. आम्ही डेलीचं पाण्याच्या पैशाचा कर देऊ, तुम्ही 3 दिवसानंतर पाणी द्याल. अमृत योजना तुम्ही आणली वर्धेत, त्याच्या आमच्या घरी फक्त पाईप दिलेले आहे, रोड खोदलेले आहे, पाईप दिले आहे, पण त्याच्यात पाणी अजून आलेलं नाही. हे विचारणार कोण? जागृत नागरिक जागृत होत नाही. ह्या नागरिकाकडून मला ही एक समस्या आहे. जेथपर्यंत नागरिक रस्त्यावर येणार नाही तेथपर्यंत यांचं पावना फलना असंच फलणार आहे असं मला वाटतं.
दादा, काय वाटतंय, नगराध्यक्ष कोण असणार?
सुधीर भाऊ डेफिनेटली सुधीर भाऊच असते, कारण की त्यांचं कार्य आहे, तळागाळातला माणूस आहे, जमिनीशी जुळलेला माणूस आहे. कुठलाच त्यांना मोठा अभिमान नाही आहे. प्रत्येक वर्गातला व्यक्ती त्यांना जाऊन कसाही कुठल्याही अर्ध्या रात्री अहोरात्री पण जाऊन भेटू शकतो. गोर गरीब मजूर कोणीही त्यांना डायरेक्ट बोलू शकते, असा त्यांचं व्यक्तिमत्व आहे. आणि मला असं वाटते हीच त्यांची जमिनीशी नाळ जुळलेली आहे, ती त्यांची स्ट्रेंथ आहे. त्यामुळे सुधीर भाऊचं चांगलंच नाव आहे.
जे आधीचे नगराध्यक्ष होते त्यांनी खरंच काम केलंय का, याबाबत काय सांगाल?
हे भ्रष्टाचार केलाय मॅडम.
200-300 कोटीचा भ्रष्टाचार केलाय, गडर लाईन करतो म्हणून. अजून काही भ्रष्टाचार केलेला आहे. आता अजून काय करणार आहे याच्या व्यतिरिक्त ते?
सायकल ट्रॅक सुद्धा आपल्या वर्धेत झालेला आहे. खरंच सायकल ट्रॅकचा उपयोग होतो का?
त्याच्यात पण 72 कोटीचा भ्रष्टाचार झालेला आहे.
वॉच लावलेली आहे आपल्या वर्धेमध्ये, त्या वॉचचा काय उपयोग आहे?
ती बंद पडलेली आहे वॉच. मग असं गव्हर्नमेंट पाहिजे का तुम्हाला भ्रष्टाचारी?
सिग्नल पण मॅडम.
माझ्या मते सुधीरभाऊ पांगुळ हेच नगराध्यक्ष व्हायला पाहिजे.
त्या ठिकाणी जर आपण बघितलं की वर्धा शहराचा विकास हा झालाय की नाही, याचा सर्वप्रथम हे आपण विचार करायला पाहिजे की वर्धा शहराला आज गरज कशाची आहे. सर्वप्रथम आपल्याला त्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे. विकास झाला नाही किंवा झाला हे म्हणण्यापेक्षा गरज कोणाची आहे याबद्दल बोललं गेलं पाहिजे. विकासाची परिभाषा आपली काय असली पाहिजे की आपण म्हणतो की भौतिक विकास झाला, माझ्या डोळ्यांनी दिसणारा जो विकास आहे, रस्ते बांधले, नाल्या बांधल्या, ठीक आहे, त्यालाच परत फोडलं.
आता जेल रोडचा एक एक्झाम्पल देतो मी. जेल रोड तुमचा प्रधानमंत्री साहेब आले, त्यांनी सिमेंटचा रोड बांधला, वापस तोडला, वापस डांबर टाकला, आता वापस तोडून त्याच्यावर वापस सिमेंट भरलं. ठीक आहे, याला विकास आम्ही नाही म्हणू. सर्वांगिक विकास लोकांचा झाला आहे का, हा पहिला मुद्दा आहे. यांनी प्रपोगंडा काय सेट केला आहे की आम्ही रामनगरचे पट्टे जे आहे ते आम्ही सोडवू आणि जे पण त्यांचं काही काम आहे, GR दाखवा मला. मागील 10 वर्षापासून यांचा हाच मुद्दा आहे की आम्ही रामनगरचे पट्ट्याचं काम करून देऊ. पण पट्ट्याचं काम फक्त रामनगरचं आहे का? इंदिरानगरचं आहे, मार्केटचा महसूलचा पण एक विषय आहे, है ना. या इतवाराचा पण पट्ट्यांचा इश्यू आहे, इतवारामध्ये पण आहे. यावरही लोक का बरं नाही बोलत? आणि आपण जे नगर परिषदेला टॅक्स देतो, किती प्रकारचे टॅक्स देतो आपण? वृक्ष कर देतो, पाणी कर देतो, किती किती प्रकारचे टॅक्स देतो आपण? पण त्याचा आतापर्यंत पुरेपूर्ण फायदा या जनतेला मिळाला आहे का, हा सर्वप्रथम प्रश्न आहे. यांनी माझी वसुंधरा योजनेच्या अंतर्गत काही झाडं लावले, पाम ट्री लावण्यात आले, ते मला एकही वरती दिसत नाही. कुठे गेले मला तर नाही माहिती. पण जे झाडं लावण्यात आले त्याचं नाव आहे कोनोकार्पस. ते कोनोकार्पस जे नावाचं जे झाड आहे त्याची म्हणजे त्याची एक वैशिष्ट्य हे आहे की ते लोकांचा जीव घेत आहे त्या ठिकाणी, त्यामुळे होतो अस्थमा. तुम्ही आताही जाऊन गुगल जर करा तुम्हाला माहिती पडेल कित्येक राज्यात ते बॅन आहे. म्हणजे नगर परिषद या लोकांना आपले जे येणारी पिढी आहे किंवा आपलं जे आता समाज या त्या ठिकाणी आहे त्यांना त्याचा म्हणजे आरोग्याची तर चिंता सोडा की त्यांना आपली येणाऱ्या पिढीचं आरोग्य सुद्धा ते धोक्यात टाकत. तर हे शोकांतिका आहे. आणि काही गोष्टी आहे की मी पण एक असा प्रपोगंडा बघितला की या वरती भाजप आहे, स्टेटमध्ये भाजप आहे, तर आपण खाली पण भाजप आलो तर आपलं काम होईल, असं नसतं. याचं नावच आहे स्थानिक स्वराज्य संस्था, नावामध्येच आहे स्थानिक स्वराज्य. स्वराज्य म्हणजे काय? इंडिपेंडंट. याच्यामध्ये पालकमंत्र्याचा हस्ताक्षर राहतो का? हे जे नगर परिषद आहे हे फक्त चालते लोकांच्या टॅक्सवर, ठीक आहे. आणि ज्या योजना आहे त्याचा तर फंड येतोच. आणि त्याच्यातही जर आपण म्हणू की पालकमंत्री साहेबांनी जर फंड नाही दिला किंवा पालकमंत्री साहेबांनी जर कॅन्डिडेट बघून जर फंड नाही दिला तर याचा अर्थ हे सर्वात मोठी शोकांतिका आहे. जर पालकमंत्री आपला आणि तुमच्या पक्षाचा जर नगराध्यक्ष बनला तर आम्ही त्यांना फंड देऊ, आणि आमच्या पक्षाचा बनला, आमच्या पक्षाचा नाही बनला तर आम्ही त्याला नाही देऊ. हे जे कुठे आहे ते सर्वात मोठी शोकांतिका आहे. म्हणजे जनता ही सर्वप्रथम सर्वात एक राजा म्हटलं जाते कोणत्याही प्रभागातली, कोणत्याही वार्डातली, बरोबर. तर जनतेसोबत त्या ठिकाणी न्याय झाला पाहिजे, विकास झाला पाहिजे. आणि व्यक्ती म्हणून हे जे स्थानिक स्वराज्य संस्थेचं निवडणूक राहतात हे पक्ष म्हणून नाही, जाती म्हणून नाही, तर व्यक्ती म्हणून दिलं जाते की आपले पर्सनल कॉन्टॅक्ट किती आहे, है ना, व्यक्ती आपल्यासोबत कसा आहे हे बघितलं पाहिजे त्या ठिकाणी, है ना. तरी मला तरी असं वाटतंय की आपण यावेळेस नवीन चेहरा दिला पाहिजे. आणि माझ्या मते जे सर्वांमधून हसून खेळून राहतात किंवा मागील 30 वर्षापासून काम करून राहिले, त्यांच्याबद्दल सत्ता कधी होती नाही, पण सत्ता नसूनही त्यांनी एवढे कामं केले, तर विचार करा की सत्तेत आल्यावर ते किती कामं करेल, है ना. तर मी नाव घेईल की सुधीर भाऊ पांगुळचं. त्या ठिकाणी त्यांनी नगराध्यक्ष पद तर तसे तर जिंकलेच आहे, लोकांच्या मनात ते बसले आहे. यांनी किती प्रपोगंडा केला तरी त्यांचं काही ते सक्सेस होणार नाही.
काही जनतेचं मत आहे की सुधीर भाऊ पांगुळच यामध्ये नगराध्यक्ष व्हायला पाहिजे आणि काही नागरिकांनी हे सुद्धा सांगितलेलं आहे की विकास करणारा नगराध्यक्ष हवा, भ्रष्टाचार करणारा नको. अशाच घडामोडी बघत राहण्यासाठी बघत राहा NavaRashtra नवाचा. मृणाल ढोक, वर्धा.